श्रीराम समर्थ. आज ना pohyache papad बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी हे पोहे घेतलेत, एक बाऊल असे पोहे आहेत. तर आता हे पोहे गरम करून घ्यायचे. आपण थोडेसे गरम करून गिरणीवर आपल्या दळणार आहोत. गिरणीवर बारीक दळून घ्यायचं चांगले. हे बघा, आता आपले पोहे आहेत ना, मी दळून घेणार आहे गिरणीतनं. आता एक ग्लास पाणी घेते. तर हे दोन दोन वाट्या <clears throat> पोह्याचं पीठ आहे. तर त्याच्यासाठी आपण एक एक चमचा हा तीळ घेतलेत, हे एक चमचा पापडखार आणि लाल तिखट. पापडखार हा एक चमचा घेतला आहे. दोन वाट्या पीठ असेल तर एक चमचा पुरेसा होतो, कारण पापडखार हा खारट असल्यामुळं जरा बेतानच, म्हणून एक चमचा घेतला आहे हा. हे आपलं दोन वाट्या पीठ आहे पोह्याचं.
हं.
उखळी आली आहे, तर आपण त्याच्यात आता हे साहित्य घालून घेऊया. सगळं साहित्य घालूया.
हं, आता म्हणते.
एक तेल घालते एक चमचा. हे साहित्य
हं.
हे बघा, पाण्याला आता किती छान असं उखळी आली आहे, बघू शकताय छानच. हे बघा, आता हे पीठ ना आता मळून दाखवते. हे आता एक दोन वाटे हे पीठ घेतले आपण. तर आता हा याच्यातच हे आपण सगळं साहित्य घातलेलं पाणी घालणार आहोत. गरम गरमच मळावं लागतंय. जस हे बघा, आता हे हे असं मळत मळतच घालायचं पाणी गरम गरम. हे असं गरम गरमच मळावं लागतं.
हे बघा, अशा पद्धतीनं आता हे आपलं पोह्याच्या पापडाचं पीठ मळून झाले, बघू शकता. मस्त असा त्या कलर छान आलाय पिठाला. तर हे असं चांगलं मळून घेऊन हे करताना थोडं थोडंसंच करायचं, म्हणजे आपल्याला जास्त त्रास होत नाही. हे आता मळून झालंय. आता ह्याला आपण तेल लावून एक अर्धा तास रेस्ट करू देऊया. झाकून ठेवूया आपण अर्धा तास.
हं, केलं चालू.
हे बघा, आता आपलं हे पीठ आहे ना, तर ते आता बत्त्यावर जरा चेचून घेते. हे बघा, आता चेचून चेचून आपलं हे पीठ आता असं मऊ लाटूया. असं थोडं थोडं घेऊन आता त्याच्या गोळ्या करूया. तर हे बघा, अशा पद्धतीनं आता आपण पापड छान असे लाटून घेऊया.
चालू केलं, चालू केलं.
मस्तच असे पापड झालेत हे, बघू शकताय.
हं.
हे असं आता खालनं वरनं कागद घालून हे असे पापड सगळे लाटून घ्यायचे. मस्तच असं पापड होते.
हं.
हे बघा, आता आपले तयार झाले पापड लाटून सगळे, बघू शकताय. ह्याला काही जास्त ऊन लागत नाही किंवा काय नाही, थोडंसं ऊन दिलं तरी पण असं सावलीतच वाळतं हे. थोडंसं उन्हाला ठेवलं की मग डब्यातलं की हे तयारच तळायला.
हं.
आता हे pohyache आपले papad वाळून तयार झालेत, बघू शकताय चांगले वाळलेत आता हे, अगदी खडखडीत वाळलेत. तर आता तळून दाखवणार आहे मी. तर त्याच्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय कढईत. तर आपलं तेल तापलंय का बघूया.
हे बघा, आता तेल तापलंय आपलं चांगलं, तर त्याच्यात आता पापड टाकून घेते. हा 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 मस्तच पापड असा फुललाय. मस्तच असे पापड फुलतायत, बघू शकताय तुम्ही. हे बघा किती छान असा पापड फुललाय, मस्तच असा पापड फुललाय, बघ बघू शकताय. आकार केवढा आहे आणि किती मोठे होत आहेत ते. आहा हा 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 मस्तच झालाय. मस्त खुसखुशीत असा आपला हा पोह्याचा पापड इतका सुंदर झालाय ना, मस्तच छानच वाटतोय. तर हे बघा, आता मी तुम्हाला पापड मोडून दाखवते. तर हे काय मस्तच असा खुसखुशीत पापड झालाय. तर कसा वाटला हा पोह्याचा पापड ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर कसा वाटला व्हिडिओ सबस्क्राईब करा. धन्यवाद.